नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज मी आपल्यासाठी अपचन व पोटदुखी, गॅस होणे, बद्धकोष्ठता होणे, पोट स्वच्छ न होणे यावर घरगुती आणि रामबाण असा उपाय घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने सहजतेने आपले पोट स्वच्छ होणारच आहे आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय सहजतेने या समस्या बऱ्या होण्यास मदत होणार आहे. एक वेळेस जरी तुम्ही हा उपाय केला ना तरी देखील यापासून लगेच फायदा जाणवेल, इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. तर यासाठी एक पात्र घेऊन यामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या. यात एक चमचा भरून जो खाण्याचा आपला रोजचा जिरा आहे मसाल्यामधील हा जिरा टाकायचा आहे व एक चमचा भरून यामध्ये ओवा टाकायचा आहे, म्हणजेच अजवाईन. जिऱ्यामध्ये minerals, fibre, carbohydrate, protein, magnesium, iron, calcium, copper, potassium असे बरेच जीवनसत्व आहेत. यामुळे शरीराचे अतिरिक्त वाढलेले वजन देखील कमी होते. शरीरात नको असलेले जे घटक आहेत हे शरीरातून बाहेर फेकले जातात व शरीराचे शुद्धीकरण होऊन पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. तसेच आपण येथे ओव्याचा वापर केला आहे. ओवा देखील पाचक असून यामध्ये carbohydrates, protein, fibre, iron, minerals, calcium, phosphorus अशी बरीच पोषक तत्व आढळतात आणि यामुळे पोटांचे कुठलेही विकार असो हे काढून टाकण्याची क्षमता आपल्या शरीरात यामुळे उत्पन्न होते व शरीर डिटॉक्स होऊन पोटांचे विकार बरे होण्यास यामुळे मदत होते. तर हे बघा, याप्रमाणे हे छान उकळवून घेतले की अगदी 2 चुटकी भरून हिंग पावडर घ्यायची आहे. यासाठी मी हिंग घरची तयार करून मग याचा वापर करत आहे, कारण बाहेरची जी हिंग आपण वापरतो त्यामध्ये तांदळाचे पीठ असते आणि हवा तसा फायदा आपल्याला होत नाही, म्हणून याप्रमाणे घरी तयार करून घेतलेली हिंग वापरा व अगदी 2 चुटकी भरून काळे मीठ यामध्ये टाका आणि मंद आचेवर हे छान उकळून घेतलेले जे पाणी आहे हे 1 ग्लास पाणी अगदी पाव ग्लास राहिले आहे इतपत आपण हे उकळवून घेतले आहे. हे तयार झालेले मिश्रण याप्रमाणे गाळून घ्या व ज्या व्यक्तींचे पचन व्यवस्थित होत नाही किंवा पोट दुखत असेल अशा व्यक्तींनी ज्या वेळेस पोट दुखत आहे त्यावेळेस लगेचच हे घोट घोट करून पिऊन घ्या. हे पिल्यामुळे कितीही पोट दुखत असेल तरी अवघ्या 5 ते 10 मिनिटात लगेच पोटदुखीच्या समस्येपासून सुटका होते. आणि पचन जर व्यवस्थित होत नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय करा. हे गरम गरम पिऊन घ्यायचे आहे व झोपून जायचे आहे. सकाळी आपले पोट अगदी सहजतेने स्वच्छ होते.
तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.